राजकीय ब्रेकिंग न्यूज समोर येते. महायुतीच्या जागा वाटपाबाबत शहांसोबत आजही बैठक होणार आहे. Shinde, Fadnavis आणि अजित Pawar सह्याद्रीवर उपस्थित आहेत. तर लोकसभेच्या काही जागांवर चर्चा होण्याची शक्यता आहे आणि आता या क्षणाला ही बैठक सुरू आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची Amit Shah यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत जोडले जात आहेत. तर गणेश, महायुतीच्या जागा वाटपाबाबत शहांसोबत आजही चर्चा सुरू आहे, काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर एक ऑनलाईन कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम देखील सह्याद्रीवर आहे आणि त्याच अगोदर कार्यक्रमाच्या अगोदर एक 15 ते 20 मिनिटांपासून आहे ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सह्याद्रीवर दाखल झालेले आहेत, कारण की केंद्रीय मंत्री Amit Shah देखील सह्याद्रीवर दाखल आहेत आणि त्यामुळे यांच्यामध्ये काही जागांवर काल रात्री चर्चा झाली तर काही जागांवर चर्चा राहिली आहे असं समजलं जातं आणि त्यामुळे ही चर्चा सुरू झाल्याचं आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे जी
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
लोकसभेच्या जागा वाटपाचा तिढा आहे तो आज कुठेतरी सुटताना पाहायला मिळेल आणि त्यानंतरून दिल्लीमध्ये भाजपच्या कोर कमिटी संदर्भात देखील ह्या सगळ्या जागांबरोबर झालेली चर्चा आहे ती मांडली जाईल आणि उद्या किंवा परवा या 2 दिवसामध्ये आहे ती महाराष्ट्राची यादी देखील आहे ती प्रसिद्ध केली जाऊ शकते भाजपकडून.
नक्कीच, धन्यवाद गणेश तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय काल देखील बैठक झाली होती आणि आज देखील महायुतीच्या जागा वाटपाबाबत शहांसोबत चर्चा सुरू आहे. Shinde, Fadnavis, अजित Pawar हे सह्याद्रीवर उपस्थित आहेत आणि सह्याद्रीवर ही बैठक सुरू आहे.